नमस्कार, मी आदिती स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत दावणगिरी डोश्याची रेसिपी शेअर करणार आहे. दावणगिरी डोसा म्हणजेच एकदम स्पंजी आणि खायला खरंच सुंदर लागतो. आणि त्याच्यासाठी आपल्याला इथे 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 चम्मच मेथीदाणा घ्यायचा आहे. आणि तांदूळ मी वेगळे भिजत घालणार आहे आणि डाळ वेगळी. तर तांदूळ 3-4 पाण्याने धुवून घेतले स्वच्छ आणि डाळ 2 पाण्याने धुवून घेतली आणि छान 5 तासासाठी भिजत ठेवला. आता भिजल्यानंतर बघा छान फुगलाय तांदूळ आणि डाळ दोन्ही. आणि यानंतर आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी तांदूळ जे आहे ना ते परत एकदा धुवून घेणार आहे स्वच्छ आणि आपल्याला त्यातलं पाणी वापरायचं नाही आहे. आणि डाळ जी आहे ना, डाळीत जे पाणी आहे तेच आपल्याला कुटण्यासाठी वापरायचं आहे. एक्स्ट्राचं लागलं पाणी तर तुम्ही दुसरं पाणी घेऊ शकता. आणि आता हे वेगळं वेगळं कुटते आहे मी, डाळ वेगळीच कुटून घेणार आहे अगोदर आणि नंतर तांदूळ वेगळे कुटून घेणार आहे. आणि पाणी लागलं तर एक्स्ट्राचं तुम्ही ॲड करा, मला थोडं एक्स्ट्रा पाणी लागलं तर मी दुसरं ॲड केलं आहे. आणि छान ह्याची बारीक पूर्ण पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडंसं खरबरीत ठेवायचं आहे, ते मी पुढे सांगतेच तुम्हाला. आणि हे दोन्ही मी कुटून घेतलं एका पातेल्यामध्ये आणि छान हाताने फेटलं आहे. आता इथं माझ्याकडे मोबाईल पकडायला कोणी नाही आहे तर मी माझ्या एका हाताने मोबाईल पकडला आणि एकाच हाताने फेटते. तर हे छान फेटायचं मस्त आणि हे कमीत कमी 12 तासांसाठी ठेवायचे. तुम्ही दिवसभर 12 तास ठेवा किंवा रात्रभर 12 तास ठेवा. मी रात्रभर ठेवते ह्याला झाकून आता. आणि हे बघा क्वांटिटी कशी डबल झाली आहे, छान फुगलं आहे पीठ आणि छान बघा किती क्रीमी असं वाटतंय आणि खरबरीतसुद्धा दिसतंय, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये असे खरबरीत दाणे थोडेसे दिसत आहेत. आणि आता हे मी एका छोट्याशा बाउलमध्ये काढून घेते. आपल्याला थोडं थोडं घ्यायचं आहे कारण ह्याच्यामध्ये मी सोडा मिक्स करणार आहे आणि सगळ्यात करायचा नाही आहे. तर थोडंसं घेतलं बॅटर अगोदर, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, 1 चुटकी सोडा टाकला आणि थोडंसं पाणी लागतंय मला तर मी थोडंसं पाणी ॲड करते आणि छान मिक्स करते. आता ह्याचे मी डोसे पिहूच्या टिफिनसाठी बनवते तर छोटे छोटेसे बनवते, तुम्ही मोठे पण बनवू शकता. आणि हे बघा हे नंतर गरम गरम तव्यावर थोडंसं तेल लावलं आहे आणि माझ्याकडे डोशाचा तवा आहे पण तरी पण मी साध्या तव्यावर दाखवते तुम्हाला, साधा जो ज्याच्यावर मी भाकरी चपाती बनवते. आणि हे बघा किती स्पंजी डोसा बनला आहे, जाळी तुम्हाला वरूनच दिसते आणि तितकाच फ्लफीसुद्धा आहे. आणि छान हे डोसे बनवून घेतले. आता हे मी पिहूच्या टिफिनला देणार आहे, त्याच्यासोबत चटणी देणार आहे. ह्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, मी ह्याचीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि छान ह्या फ्लफी डोसे जे आहेत ना छोटे छोटे, हे मी पिहूच्या टिफिनला देते. ह्याच्यावरती तुम्ही लोणी किंवा तूप लावू शकता. मी ह्याच्यावरती थोडंसं तूप लावलं आहे. आणि तुम्ही ह्याचेच थोड्याशा मोठ्या साईज म्हणजे प्लेट असते ना आपली, त्या प्लेटच्या साईजचे तुम्ही डोसे बनवू शकता तुमच्यासाठी खायला. आणि पिहूचा टिफिन बनवून दिला. यानंतर आता मी साधा डोसा कसा बनवायचा ना ह्याच पिठाचा ते सांगते तुम्हाला. त्यासोबत त्या अगोदर मी ह्याची पिवळ्या पोटॅटोची भाजी बनवते. त्याच्यासाठी तेल टाकलं, तेलामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी टाकली, कांदा टाकला, हिरवी मिरची चिरलेली आणि ते छान भाजून हळद टाकली आणि उकडलेला पोटॅटो त्याच्यामध्ये मिक्स केला, वरून मीठ टाकलं, छान मिक्स केलं आणि वापलवायला ठेवलं. आता जो आपलं डोशाचं पीठ आहे ना, त्याच पिठामध्ये फक्त आपल्याला सोडा नाही टाकायचा आहे. ते पीठ घ्यायचं एका बाउलमध्ये, मीठ टाकायचं, छान फेटायचं आणि त्याचेच डोसे बनवून घ्यायचे. ते सुद्धा इतके क्रिस्पी आणि क्रंची बनतात ना, तुम्हाला हरभऱ्याची डाळ वगैरे काहीच ॲड करायची गरज नाही आहे. बघा किती क्रंची आणि मस्त बनला आहे. या चला पटकन खायला या डोसा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू, बाय बाय.